स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण सातारा कराडचं स्पेशल असं झणझणीत लाल तिखट म्हणजेच चटणीची recipe बनवणार आहे. त्यासाठी इथे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, कांदा 4 किलो चिरून घेतलेला आहे, खोबरं चिरून घेतलेलं आहे, 2 किलो लसूण सोलून घेतलेला आहे. इकडे आई दालचिनीचे तुकडे करत आहे. एकीकडे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले, दुसरीकडे कांदा शिजत ठेवलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आईने आता सौरगड्डे घातलेले आहेत, म्हणजे हळदीला सौरगड्डे म्हणतात. जे चटणीसाठी हळद येते तिला सौरगड्डे असे म्हणतात. ते तळायला घातलेली आहे कढईमध्ये. व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन recipe च्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील. त्यानंतर आईने कांद्यामध्ये 3 मूठ मोठं मीठ घातलेलं आहे, म्हणजे खडे मीठ घातलेलं आहे. आता आपली हळदही चांगली तळल्या गेलेली आहे. हळद चांगली तळल्या गेली की ती फुलते, दुप्पट होते, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता ती आपण काढून घ्यायची एका भांड्यामध्ये. पुन्हा त्याच कढईमध्ये आपण हिंग आणि जायफळ तळायला ठेवलेलं आहे, तेही आपण तळून घेणार आहे. ही चटणी आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो, ही अजिबात खराब होत नाही. आता आपला हिंग आणि जायफळही तळल्या गेलेलं आहे, ते आता आपण काढून घ्यायचं आहे त्याच भांड्यामध्ये. सर्व साहित्यातलं थोडं थोडं साहित्य मी तुम्हाला तळून व भाजून दाखवणार आहे. जर आपण पूर्णच जर दाखवलं तर व्हिडिओ 1-1.5 तासाचा होईल. आता हिंग काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आता कढईमध्ये सुंठ घातलेली आहे तळण्यासाठी. सुंठ ही तळल्या गेली की ती फुलते, तुम्ही बघू शकता. व कांद्यामध्ये तेल न घालता कांदा शिजत ठेवलेला आहे, फक्त मीठ घालून कांदा शिजत ठेवलेला आहे. आता सुंठही आपली तळल्या गेलेली आहे, तीही आपण त्याच भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. पुन्हा कांदा आपण व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. आई इथे मला मदत करण्यासाठी आलेली आहे, पण तुम्ही बघू शकता आई मला अजिबात काही करून देत नाही, मी नुसतीच बसलेली आहे. तर म्हणलं चला मग आपण व्हिडिओ तरी करूया. त्यानंतर आईने दालचिनी तळून घेतलेली आहे कढईमध्ये घालून. त्यानंतर मोठी वेलची घातलेली आहे, मसाला वेलची ती घातलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. पुन्हा साईडला ठेवलेला कांदाही घातलेला आहे. टोटल आपण 4 किलो कांदा घेतलेला आहे. एकदम पातेल्यामध्ये बसत नव्हता म्हणून थोडा कांदा आपण साईडला ठेवलेला, तो आता आपण त्यामध्ये घातलेला आहे. पुन्हा वेलचीही चांगली तळल्या गेलेली आहे, ती आता आपण काढून घ्यायची आहे.
या चटणीला तुमच्या इथे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इथे चटणीच म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात? काही जण लाल तिखट, काही जण काळं तिखट किंवा घाटी मसालाही म्हणतात. त्यानंतर इथे नाकेश्वरी घेतलेली आहे, तीही तळून घेतलेली आहे, तीही आपण काढून घेतलेली. आता त्यानंतर चिरफळं घेतलेली आहेत, तीही आपण तेलामध्ये तळून घ्यायची आहेत. प्रत्येक भागाची चटणी बनवण्याची पद्धत वेगळी असते. आमच्या इथे कराड सातारा या साईडला या पद्धतीप्रमाणे चटणी बनवतात. आता आपण चिरफळ काढून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण आता त्यामध्ये लवंगा घातलेल्या आहेत. लवंगाही थोड्या तेलामध्ये आपण भाजून घेणार आहे. काही मसाले आपण तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत तर काही कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी चटणीची जर recipe आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता लवंगा भाजल्या गेलेल्या आहेत, त्या आपण काढून घ्यायच्या आहेत. पुन्हा त्याच कढईमध्ये आपण आता मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत, अख्खी मेथी भाजून घ्यायची आहे. हे सर्व मसाले आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत, नीटवाट करून घेतलेले आहेत. व दुसरीकडे आपण मिरच्याचे देठं काढून ते 3 ते 4 दिवस उन्हाला लावून घेतलेले आहेत. त्यानंतर मेथी दाणे भाजून घेतल्यानंतर पुन्हा आपण त्याच कढईमध्ये मिरेही भाजून घेतलेले आहेत, काळे मिरे तेही भाजून घ्यायचे आहेत. मिरच्यांबरोबर मीठही उन्हाला लावायचं आहे. पुन्हा हिरवी वेलची भाजून घ्यायची आहे आपण त्याच कढईमध्ये. उन्हाला लावल्यामुळे आपली चटणी चांगली बारीक होते. आता हिरवी वेलचीही भाजल्या गेलेली तीही आपण त्याच मसाल्यांमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर इथे दगडी फूल घेतलेलं आहे, तेही आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची, मंद गॅस करायचा आहे आणि त्यावर हे भाजून घ्यायचं आहे. आता दगडी फूल भाजून झालेलं आहे, तेही आपण त्याच मसाल्यांमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण जायपत्री भाजून घ्यायची आहे. गॅस मंदच करायचा आहे. चटणी डंगावरनं कुटून आणल्यानंतर पुन्हा आपण ती एक दिवस थंड होण्यासाठी ठेवायची आहे पसरट भांड्यामध्ये. जायपत्री भाजल्या गेलेली आहे. त्यानंतर आपण रामपत्री भाजून घ्यायची आहे कढईमध्ये.
आणि ही चटणी भरताना बरणीमध्ये तळाला हिंगाचे खडे घालायचे, पुन्हा चटणी भरायची आणि पुन्हा भरून झाल्यावरही बरणीच्या तोंडाशी हिंगाचे खडे ठेवायचे आहेत. पुन्हा बरणीचं झाकण लावून ते पॅक करून ठेवायचे आहे. त्यानंतर रामपत्री भाजून झाल्यानंतर पुन्हा ते काढून घेतल्यानंतर इथे आपण तमालपत्र भाजून घ्यायचं आहे. पुन्हा तेही आपण त्याच मसाल्यांमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कसुरी मेथी घेतलेली आहे, तीही अगदी 2 मिनटं कोरडीच परतून तीही लगेच काढून घ्यायची आहे. फक्त कांदा, लसूण व खोबरं आपण वेगवेगळं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण पांढरे तीळ घातलेले आहेत भाजण्यासाठी, तेही चांगले भाजून घ्यायचे आहेत. दुसऱ्या गॅसवर आपला कांदाही चांगला शिजत आहे. त्यानंतर इथे बडीशेप घेतलेली आहे, तीही आपण चांगली भाजून घ्यायची. सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे. आपण 5 किलोची चटणी करत आहे. बडीशेप भाजल्या गेल्यानंतर तीही काढून घ्यायची आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये आपण खसखस भाजून घ्यायची आहे. लसूणही आपण 2 किलो सोलून घेतलेला आहे व 1 किलोला 3 वाटी असं खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचं प्रमाण, व 4 किलो कांदे सोलून बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर मोहरी इथे भाजून घ्यायची आहे. आपण इथे बादल फुलही घातलेलं आहे. बादल फुल उन्हाला लावलेलं आहे. बादल फुल म्हणजे स्टार फुल. पुन्हा तेही आपण त्याच मसाल्यांमध्ये काढून घ्यायची आहे. पुन्हा इथे शहाजिरे घेतलेले आहेत, तेही आपण चांगले भाजून घ्यायचे आहेत. डंगावर मिरची कुटायला नेताना लसूण, कांदा, खोबरं, मीठ आणि मिरच्या हे वेगवेगळं भरून न्यायचं आहे. बाकीचे मसाले एकत्रित करून घेऊन जायचं आहे, तेही आपण काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण आता इथे मोठे जिरे भाजून घेणार आहे. जे आपण रोज स्वयंपाकामध्ये वापरतो जिरे, ते भाजून घ्यायचे आहेत. या चटणीपासून तुम्ही छोले किंवा अख्खा मसूर किंवा चिकन मटण केलं ना तर ते खूपच छान टेस्टला होतो. पुन्हा पुरणपोळीचाही स्वयंपाक खूप छान होतो याच्याने, कटाची आमटी. त्यानंतर जिरे काढून घेतल्यानंतर इथे आपण धणे भाजून घेणार आहे.
धणे चांगले भाजले की तेही आपण काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. कढईला सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण खोबरं बारीक चिरून घेतलेलं ते त्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. आपल्या मिरच्याही चांगल्या वाळलेल्या आहेत, त्याही आपण एका पिशवीमध्ये भरून घेतलेल्या आहेत व मीठही आपण पिशवीमध्ये भरून घेतलेलं आहे. आई मला नेहमीच मदत करत असते आणि आली की अजिबात शांत बसत नाही, तिला सारखं काम लागतं करायला. आता खोबरंही चांगलं भाजलं गेलेलं आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे व कांदाही आपला चांगला शिजलेला आहे. दुसरीकडे आपण कांद्यामध्ये घालण्यासाठी तेल गरम करत ठेवलेलं आहे, ते आपण आता कांद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता आपला कांदा चांगला शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने कांदा शिजला गेला पाहिजे. तो थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यावर आपण आता हा एका डब्यामध्ये भरून हे सर्व आता मसाले आपण डंगावर घेऊन जायचे. आता आपलं इथलं काम संपलं. आता डंगावर आपण हे चटणी कुटून आणायची आहे. आता आपण आलो आहे डंगामध्ये, तुम्ही बघू शकता चटणी कुटायचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता की ते मस्त आपली चटणी तयार झालेली आहे. recipe आवडली असेल तर आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thank you.